इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner S M Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, S M Network P four Marathi.
नमस्कार इचलकरंजीकर. प्रभाग क्रमांक तीन ब मधून ओबीसी प्रवर्गातून भाजपचे इच्छुक उमेदवार अ, योगेश चांगदेव पाटील, ज्यांना माऊली या नावाने ओळखले जाते, ते आपल्यासमोर जोडे जोडले गेलेले आहेत. त्यांना आपण विचारूयात, या निवडणुकीत आपली ध्येय धोरणे काय असणार आहेत?
मी योगेश चांगदेव पाटील, प्रभाग क्रमांक तीन मधून ओबीसी प्रभागातून अ, ब- भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवारी मागितली आहे आणि ती जवळजवळ दोन दिवसात ती डिक्लेअर होईल. आणि आमचे आदरणीय भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली म- महा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या प्रभागाचे म्हणजे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माजी आमदार सुरेशराव हाळवणकर साहेब असतील, प्रकाशजी आवाडे स- अण्णा असतील, यांच्या आशीर्वादाने आम्ही या प्रभागाचा कायापालट येणाऱ्या पाच वर्षात निश्चितपणे करू. ज्या इथून मागच्या वेळेला जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी या आमच्या प्रभागातील कोणत्याही सु- सुखसुविधा उपलब्ध करून दिलेली नाही आहे. आमच्या प्रभागात एवढा कामाचा डोंगर आहे, पावसाळ्यात असू दे, आमच्या प्रभागात कोणत्याही प्रकारचे क्रीडांगण नाही आहे, अ, वाचनालय नाही आहे आणि जे काही सुविधा द्यायला पाहिजे होत्या जनसामान्यांना, त्यांनी एकही सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही आहे.
मला एक सांगा, आता पूर्वीचा प्रभाग आणि आत्ताचा इतका मोठा प्रभाग, या निमित्तानं आपण प्रत्येक अ, प्रभागातील प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचू शकाल का?
हो, स्वाभाविकच आहे, कारण मी गेले पंधरा ते वीस वर्ष, माझे वडील असतील, त्यानंतर मी ज- जनतेशी सातत्याचा संपर्क माझा आहे. तसेच माझ्या फाउंडेशन मार्फत मी माझ्या भागातल्या मुलींच्या लग्नासाठी कन्यादान म्हणून आम्ही सुरू केलं होतं. त्याच्यामार्फत आम्ही प्रत्येक महिलेच्या संपर्कात आहे आणि घराशी आहेत. त्याच पद्धतीनं भागातल्या सुरक्षेसाठी आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आणि माझ्या स्वखर्चातून पाच ठिकाणी कॅमेराचे युनिट बसवलेले आहेत आपण स्वतः. परत मुलींच्या ज्या कन्यादान आहे, पाच भांडी, मुलीच्या दारात दहा बाय प- वीसचा मंडप, परत पाच भांडी, मानाची साडी, पानविडा, हे असं आपण मेकअप हे आपण करतच आलोय. त्याच्यामुळं ज- आणि ह्या जनतेची नाळ आपली जोडलेलीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण वेगळं असं काय करावं लागणार नाही, तो संपर्क आहेच. प्लस माझा आहे, माझ्या संग सोबती जे पॅनलचे येतील त्यांचा सुद्धा या जनतेशी प्रामाणिकपणे टच आहे.
मला आणखीन एक प्रश्न असा विचारायचा आहे, केंद्रात व राज्यात भाजपची सत्ता असताना किंवा आपले विद्यमान आमदार राहुलजी आवाडे साहेब असतील, यांच्या कामाच्या झपाट्यावर आपला प्रभागात नक्कीच प्रभाव पडेल काय?
हो, स्वाभाविकच आहे. कारण काय आहे, आमदारांनी हे आमच्या प्रभागात पाण्याची जरा समस्या भेडसावत होती, त्यांनी त्यांच्या यातून अ, फंडातून कूपनलिका जवळजवळ बावीस आम्हाला मारून दिलेल्या आहेत. आणि त्याचं त्यांनी कूपनलिका मारून त्याच्यात जे मोटर सोडले, त्यानंतर जे लागतंय ते आमचे पॅनल जे आहे आमच्यासोबत राजू चव्हाण साहेब असतील अ, आणि दोन जे उमेदवार येतील ते असतील, त्यांच्या आम्ही स खर्चातून आम्ही पाईपलाईन सुद्धा काम पूर्ण केलेलं आहे भागात.
म्हणजे एकंदरीतच प्रभागातील प्रलंबित कामे असतील ती सोडवण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असल्याचे पाटील यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. मला मला आणखीन एक या ठिकाणी प्रश्न असा विचारावा वाटतोय, आपण जसं म्हणत आहात की अ, आम्ही जितक्या परीने आमची समाजातली तळागाळातली जेवढे काही प्रश्न असतील ती सोडवण्याचा प्रामाणिक आपण प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत सांगा, अ, इतक्या मोठ्या आता प्रभाग आपला हा वाढणार आहे. माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण अ, प्रत्येक कुटुंबातली जी समस्या आहे ती प्रामाणिक आपण भविष्यात नक्की सोडवाल काय? काय विकासाचा अ, ह्या प्रभागाचा नक्कीच अ,
कसं आहे, जे आता आम्हाला जे योग्य वाटतंय, जे जनतेला पाहिजे आहे, ते प्रामाणिकपणे आम्ही त्यांच्यापर्यंत नेणारच आहे. तो आमचा निर्धारच आहे. कारण आम- आम्हाला प- आव- अ- सुरेश हाळवणकर साहेब असतील, प्रकाश आवाडे अण्णा असतील किंवा आमचे लोकप्रिय आमदार असतील, यांनी सांगतानाच सांगितलेलं आहे, जनतेची कोणत्याही प्रकारची तक्रार ही येता कामा नये. आम्ही आमदारांचे पाठबळासाठीच हे सगळं स- स्वाभाविक आम्ही प्रयत्न करणारच आहे. जनतेचाच उठाव आहे, हे परिवर्तन हे घडणारच आहे. कारण ह्या प्रभागातील लोकांचीच इच्छा आहे की चेहरा बदलायचा आहे आपल्याला, आणि त्याच्या त्यांच्या आशीर्वादावरच आम्ही ही इलेक्शन लढवत आहे, जनतेच्या आशीर्वादावरच.
एकंदरीतच आपण बघितला असाल, प्रभाग क्रमांक तीन ब ओबीसी प्रवर्गातून भाजपचे इच्छुक उमेदवार अ, योगेश चांगदेव पाटील हे आपल्यासोबत आता जोडले गेले होते. त्यांना माऊली या नावाने या प्रभागात ओळखलं जातं. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाचा झपाटा, झंझावात याच्या कामावर ते नागरिकांच्या समोर आपलं मतदानाचा हक मागण्याचा अधिकार घेऊन येत आहेत. एकंदरीतच त्यांच्या भविष्यातील पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.